त्याच्या बी काही दोष नाही ना.
हो.
आता समजा तुम्ही दुकानदार आहे आणि मी गिऱ्हाईक आहे, पण माझा बी भरोसा नाही ना तुमचे पैसे येतील म्हणून.
हो, बरोबर ना.
तुम्ही तरी काय म्हणून राहा. त्याच्यामुळे शेतकऱ्याला कोणी दारात उभा राहून देत नाही, बँकेवाले ओळखीत नाहीत.
बँकेवाले पैसे देत नाही बँकेवाले.
बँकेवाले एकदा तुम्हाला देते, तुम्ही भरतच नाही तर पुन्हा काय देणार बँकेवाले तरी.
बरोबर.
आणि आम्ही म्हणतो दादा आता हे केळीवर आमच्या समजा आम्ही अपेक्षा धरली, चला बाबा केळीवर आपले 10 लाख रुपये येतील, बँकेतले 2.5 लाख रुपये 3 लाख रुपये भरून टाकू, बाकीचे पुढं नवं जुनं करू. पण आता हे असं इथं कुपट लागल्यावर काय होणार आता?
बरोबर.
आता हे तर हे 10 लाख रुपये गेलेच गेले, पण आज याला कसा बी खर्च म्हणलं तर तुम्हाला 3-4 लाख रुपयाच्या जाणार आता हे ऊस लावणीपर्यंत.
हा, परत याचा खर्च आहेच ना, असं कसं
हो, हे आता हे डिझेल आलं, हे सगळंच आलं नाही.
हे तयार करणार आणि आता डबल टिबल मार नाही तुम्हाला.
हो नाही नाही, आता हे रान तयार करणे आता हे काय इतकं सोपं आहे का आता हे?
हो ना, हो ना. पहिला ना आताचा किती फरक पडला बरं शेती करण्यामध्ये?
लंबाटा खूप फरक पडला, काहीच करता येणार शेतकऱ्याला. हे एक हवामान असलं ना, एक तर खराब होते टायमा टायमाला, हवामान असं झालं की बेहिशेबी झालं.
एवढा लवरीपणा पाहिला होता का?
नाही नाही, काहीच नव्हतं एवढं, असं काहीच नव्हतं.
हा,
एकदा लावलं की आणि पुन्हा भावाकडून खूप मारामारी, 2 रुपये 1.5 रुपये म्हणल्यावर काय काय करायचं शेतकऱ्यांनी तरी.
आणि टेम्परेचर जातं जवळजवळ 45-46 आणि पाऊस पडतो 7-7, 8-8 महिने.
हां, मग 8-8 महिने पाऊस पडला म्हणल्यावर नाही नाही, पहिले म्हणजे हंगामी राहतो ना सगळं, आणि पुन्हा सगळं हे राहतं, सगळं मर्यादित राहतं सगळं.
पहिली ही परिस्थिती नव्हती. हा, अरे अवजार आले, ट्रॅक्टर आले बरं का, पण शेतीमध्ये अडचणी,
नाही नाही, अवजार आले पण हे शेतीला परवडत नाहीत ना खर्च करायला. आज खर्च करायचा 2 आणि 4 हजार रुपये 5 हजार रुपये जर मेहनतीला खर्च करायचा असला तर त्याचं उत्पन्न बी तसं पाहिजे ना.
या अडचणी,
खताची आज आमच्या त्या जुन्या याच्यात 1700 समजा 350 रुपयाला खत भेटत होतं, त्याची किंमत आज 1500-1600 रुपये झाली.
हा हा,
आणि हां, इतका खर्च वाढ आहे,
एवढा खर्च वाढला, पण खतच नाही वाढलं, बाकी सगळंच वाढलं.
सगळंच वाढ आहे. मजुरी आज एक मजुरी जर आला समजा सकाळी 10:30 आला इथं वावरात आणि 5 5:30ला निघून जातो तो, आणि 500 रुपये रोज घेतो.
हा, हो, बरोबर.
काय करायला पाहिजे मग? आत्महत्या करणार तर काय करणार शेतकरी?
अडचणी म्हणजे जसं जेवढं तंत्र वाढायला लागलं तेवढ्या अडचणी सुद्धा वाढायला लागलेल्या आहेत.
नाही नाही, अडचणी खूपच वाढायला ना. तंत्र किती वाढू द्या ना, पण त्याचा उपयोग होणार काही.
बरोबर. बरं, <coughs> खाणारे लोक तोंड वाढली, बरोबर आहे.
खूप वाढे तोंड.
आता समजा
नाही नाही, एक तर तेजी खूप झाली ना. फक्त शेतीलाच अशी आहे की शेतकरी याला सगळीकडेच मंदी आहे.
आता सध्या काय रेट चालू आहे आपल्या याचा?
2 रुपये.
तुमच्याकडे किती एकर आहे आता ही
ही माझ्याकडे ह्या वर्षीचं सगळं जवळजवळ 12 एकर होते सगळे, पूर्ण 12 एकर होते.
केळी पूर्ण? तर काय हीच परिस्थिती की सगळी अशीच?
हो, हीच परिस्थिती. आता हे हे अर्धा तर मोड आहे आता.
हा,
आता त्याचं काय राहील आणि काय नाही त्याचं काय सांगता येणार नाही, पण ते
मग हे याची भावामध्ये सुधारणा झाली नसती की बरं?
काही नाही ना.
नाही. मग त्याच्यामुळे आज डायरेक्ट निर्णय घेऊन टाकला.
काय आता हे हे घडे का आता हे
हा,
त्याचं काय म्हणणं आलं काल मला ते म्हणजे ते जे म्हणले ना, आता हे घड आहे, हे घड किती वाढून वाढून किती वाढणार आहे.
भावामध्ये. हा, म्हणजे आता हे अति पाऊस झाला त्याच्यामुळे हा परिणाम झाला.
अति पाऊस जास्त झाला ना, हो परिणाम झाला. त्याला जेवढं टेम्परेचर पाहिजे तेवढं भेटलं नाही ना.
आता हे 12 एकर म्हणजे किती खर्च असा अंदाजा?
आता ह्या ह्या रोपाला जर पहा ना, 6 रुपये म्हणल्यावर 17 ते 18 रुपये रोपाला लागतात.
आणि तुमचं लावणी, डुकराचा तुमचं झटका मशीनचा खर्च,
लावणी खर्च, पुन्हा झटका मशीन, त्याच्या पुन्हा लावणीचा खर्च, खत दिले आतापासून आपण त्याला सांभाळलंय, खुरपणी हे ते नाही ना.
खुरापणे असतील 1 लाखापर्यंत एकरी एकरी
हे जवळजवळ एकरी हो 1 लाख रुपये सरासरी.
म्हणजे जवळजवळ 12 एकरचं 12 लाख रुपयापर्यंत आरामात नुकसान, सरळ सरळ नुकसान आहे नाही.
हो, 12 लाख रुपये आजच नुकसान झालं. हो, सरळ सरळ.
आता तुमचं काम काय काय राहिलं होतं आता? नुसतं याचे
हो, आता मालच घ्यायचं काम होतं ना.
हार्वेस्टिंग करणं आहे ना, बाकी दुसरं काही नव्हतं.
हो ना, नाही हरिश्चंद्र करणं काम होतं ना, बाकी काहीच राहिलं नाही. आता लय झालं तर दोनदा आणखीन दोनदा खत द्यायला लागलं असतं, पण आता काय काहीच करता येत नाही.
बरोबर. आणि पूर्ण बागावरती आता ही संक्रांत संक्रांत.
हो, ही आली पुन्हा एक तर भावात मंदी आली, आणि मंदी आली त्यामुळे आता हे जर हे बाग आला आपल्या समजा याच्यामध्ये येईन
बरोबर. हो
उन्हाळ्यात, उन्हाळ्यात आल्यावर हे काय काहीच होणार नाही ना.
हो, बरोबर.
हां, त्यावेळेस तुमचा आंबा राहतो.
म्हणजे ह्या मालाच्या वेळेस
हो, आणि याची सुधारणा का होणार आहे? आता हे झाड त्याचं काय म्हणणं आलं, आता हे झाड आहे, हे झाड आता हे वाढून वाढून याला केव्हा वाढायचं, आणि पुढचा बी पावसाळा जर याच्यात गेला तर काय होणार याच्यात?
सारखं. हा हा, बरोबर. म्हणजे अजून एक वर्ष जर गेलं तर उत्पन्न कधी यायचं?
उत्पन्न नाहीत ना, आणि गॅरंटी नाही ना पुन्हा उत्पन्नाची बी.
बरं, जमीनही चांगली तुमची.
मग त्याच्यापेक्षा म्हणलं आता हे मोडून आता आता हे तर गेले अक्कल खात्यात. एक तर ती मशीन आणायला लागली ती मोडायला, हा ती 1.25 लाखाची मशीनच आणली हरीश.
हो, 1.25 लाखाची ती हरू आणला. हे तुमचं हे हरूच ना, ते 1.25 लाखाचा पडला तुम्हाला.
हा हरो हो असं
पण हे तोडून बांधावर टाकणं बी शक्य नव्हतं ना तुम्हाला.
नाही ना, तरी ते त्याला एवढाच खर्च येत होता ना.
हे तुम्हाला खत झालं आता जागेवर.
हे आता हे हे काय व्हायला आता हे आता जमिनीत गाडा लावून सगळं
बरोबर. हिरोळीचं खत व्हायला लागलं आता, त्याला तर काय करणार आहे की नाही?
हे जे मटेरियल आहे का ते आता आपण सगळं याच्यात गाडा लावलो ना जमिनीत.
हा, बरोबर.
आता काय कुठलं पीक लावता याच्यामध्ये?
आता चाललाय जरा, आता ऊस लावायचा विचार चाललाय.
ऊस. आता बरेचसे शेतकरी आता ऊसच लावायला लागले ते आता.
मग काय करणार आता, पर्याय बी नाही राहिला ना त्याच्याशिवाय. एक तर मंजूर भेटाना कापसाला सोयाबीनला.
पण फळबागेचं आपण आता पहिले स्वप्न पाहत होतो फळबागेविषयी.
हो हो.
आता फळबागेचे हवामानामुळं बऱ्याच अडचणी वाढल्या.
फळबागाचं कसं झालंय, मोसंबीचं हो, केळी हो, याला एक हवामान असं मर्यादित राहिलेलं नाही ना.
म्हणजे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा सगळे एकत्र आले.
हिवाळ्यात पाऊस पडायला लागला, उन्हाळ्यात पाऊस पडायला लागला आणि मग ते गरम जसं जे टेम्परेचर पाहिजे ते भेटा ना.
बरोबर बरोबर. तुमची त्या पिरियडची शेती सोपी होती का आताची सोपी?
हा, तेच उपयोगाची होती पहिले.
बरं, पहिली सोपी कशी होती?
पहिले आम्हाला पहिल्यांदा 10 रुपये बी घडी गेला तरी आम्हाला केळी परवडत होत्या.
हा, बरोबर
आमचे 2 एकर जर केळी लावल्या ना आम्ही, तर बाकीचा खर्च सगळा निघायचा त्याच्यावर.
बरोबर.
खुरपण, खत, पाणी, ते जे बटाडा येत होता ना समजा हप्त्याला, त्याच्यावर सगळं झाकायचं.
हा, बरोबर
आता हे असं हे झालं, मार्जिन झालं की काहीच नाही. आता 2 रुपये किलोने काय येणार तुमचे, किती पैसे होते
बरोबर. याचं कारण काय बरं?
आता?
बऱ्याच शेतकऱ्यांना लावल्यामुळं असं झालं की बाहेरून माल आला,
नाही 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 नाही, बाहेरून त्यांनी आयात बी केली ना, आयात पण झाली ना खूप.
आयात पण झाली. बरं, म्हणजे आयात निर्यात धोरण बरोबर नाही शासनाचं,
आणि बाहेर आणि आणि यांनी एक्सपोर्ट माल करून दिला ना बाहेर, बाहेर माल नाही गेला, मग त्याच्यामुळं ह्या जे थर्ड क्लास 2 नंबरचा माल आहे याला भावच नाही राहिला ना का ते.
बाहेर गेला नाही. बर बर बर. म्हणजे बाहेर माल यांनी पाठवून दिला नाही का मग?
हो, शासनाने बंदी आणली त्याच्यावर.
बरं, शासन शासन धोरण सुद्धा भाव कमी करण्याला कारणीभूत आहे.
हां, नाही नाही नाही, शासन शेतकऱ्याच्या खूप मुळावर आहे. म्हणजे एक तर जे आपण जे सोयाबीन आलं काय नाही आलं, सोयाबीनचं शेतकऱ्यापासून सोयाबीन गेल्याच्या नंतर आज 5,600 रुपये, 400 रुपये भाव भेटायला लागला.
बरोबर.
पण ते सर्वसाधारण लोकांना काय भेटायला लागला? मग याच्यात शेतकरी आंदोलन आले ना. सोयाबीन म्हणजे ते 1 रुपया सुद्धा उरत नाही हिशोब लावला तर, नाही उरत.
सोयाबीन म्हण नाही वाच. आता अडचणी अशा आल्या की म्हणजे करावं तरी पीक कोणचं
नाही नाही, शेतकऱ्याला मी म्हणतो ना, मग आपण जे म्हणतो ना शेतकरी आत्महत्या का करायला लागली, त्याला फक्त कारण हेच आहे.
नाही. बरं, असं हरून बी चालणार नाही आपल्याला, काही ना काहीतरी मार्ग काढावाच लागतील.
नाही नाही, आता आता आपण कसं असतं, ज्यावेळेस आपल्या मागं कोणतरी काय लागलं म्हणून इकडं पळ तिकडं पळ, पण आता हे चौकडे पळायला जातं, चौकडे इरत दिसायला लागली ना.
हा, बरोबर.
आता आता कसं धरतं, आता आपण असं धरलं की बाबा आता केळीचे आपल्याला 10 लाख रुपये येते.
हा, हो. आणि आता केळी मोडणं चालू आहे.
हो, आणि मग जे संसारातलं जे व्यवहार कोलमडतो ना सगळं.
हम्म.
काय शासनाकडून काय अपेक्षा आहे बरं तुमच्या?
शासनाकडून काय नाही, फक्त आमच्या मालाला चांगला भाव लागावा.
योजना एखादी बंद केली नाही दिली तरी चालते.
हो, योजना काय होय तुमचं कोपन काय उपयोग कोपनचं आमचं? आम्ही कोपन याने कोपन देते तर आम्ही भंगारवाले विकतो. ते कोपन बंद केलं जर आमच्या मालाला चांगला भाव झाला तर ते सुद्धा चांगले ना.
हां बरोबर.
आता हे लाडक्या बहिणीला समजा ते पैसे द्यायला लागले 2 2100 22,000 2200 रुपये, ते तरी काय उपयोगाचे?
हो हो, हमी भाव द्यायला पाहिजे.
हमी भाव पाहिजे.
प्रत्येक मालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव पाहिजे.
हा, आधारित भाव पाहिजे. हां, आता तुमचं ज्यावेळेस सोयाबीन, आपलं सोयाबीन 6,000 होती त्यावेळेस खताच्या पत्त्याचा भाव 500, 550, 600 रुपये होता.
हो बरोबर
आणि आज 1800 रुपये, काय काय खत 19 रुपयाला भेटायला.
आहे, बरोबर.
हां,
खतं वाढले, मजुरी वाढली.
मंजुरी वाढली सगळं.
माणूस तुमच्याकडे काय मजुरी आता?
मंजुरी 500 रुपये हजेरी.
तुमच्या पिरियडला किती होती?
हां, 125, 100, 50, हा एवढा फरक पडला ना.
एवढा फरक पडला.
आणि हे मुलाचा खर्च आता खूप वाढा शेतकऱ्याला,
बरोबर. शिक्षणाचा खर्च आहे, शेतीचा खर्च खूप वाढला.
शिक्षणाचा खूप खर्च वाढा ना. खर्च तर शेतीचं तर असं झालं, खर्च तर झालाच झाला, पण गॅरंटीच नाही ना तेवढे पैसे उस्तरी.
बरोबर. तर सध्या जर पाहत असाल तर पूर्ण ही जी बाग आहे ही बाग काढून टाकण्याचं काम आहे. आणि ही काय सोपं, जे काही 12 एकर म्हणतात, 8 एकर नवीन आणि 2-3 एकर जुनी, अशी 12 एकर बाग त्यांची. तर हे जे स्वप्न आहे हे पूर्ण शेतकऱ्यांना पाहणं आणि त्याला उभा करायला खर्च लावणं आणि त्याच्यामध्ये नंतर मग हे काढायला लागणं हे एवढं सोपं नाही आहे. तर आपलं काय मत आहे नक्कीच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. राम राम. राम राम काका. आपलं एकदा नाव सांगा ना, परिचय द्या ना.
शेषराव नारायणराव अर्दड, राजा टाकळी.
राम राम.
राम राम.